आदरणीय मित्रांनो, सुभाष कॉलनीतली सभा होती आणि धुळे जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा धरतीताई तिथे प्रमुख वक्त्या म्हणून आल्या होत्या. त्या म्हणाल्या, जिल्ह्यामध्ये जिथे जिथे प्रचाराला जाते, आदर्श गाव, आदर्श नेतृत्व, विकसित तालुका आहे आणि त्याला केवळ आणि केवळ भाईसाहेबांमुळे आपल्याला हे जे नाव मिळालेलं आहे, ज्या नेत्यांमुळे मिळालेलं आहे, ज्या माणसांमुळे मिळालेलं आहे, त्या माणसांच्या खांद्यावर या शहराची आणि या निवडणुकीची. जाऊ दे रे, जाऊ दे. भाषणानं आपल्याला करायची आहे, बसू दे. मी भूपे
अबे दुकान बंद. और काशीनाथ दादा पावरा साहेब, आज हमारी रैली निकली, चंद्रकांत नाना, हमारी छोटी बहना, ये हम सब यहाँ पर कार्यकर्ताओं के सामने आम्ही गेलो. काही लहान लहान समस्या होती, ती तुम्हाला विचारपूर्वक सांगतोय आणि सगळे पूर्ण शिरपूरमध्ये आपण जे काम केलं आहे त्याच्यात फार लहान गोष्टी होती, त्याच्यापेक्षा अंबिकानगर वेगळा दिसेल हे मी तुम्हाला सांगू इच्छितो. मंदिरच्या पाठीमागील असलेला शौचालय जिसको मैंने बनाया है, दोनों लेडीज एंड जेंट्स, मेरे ख्याल से अभी यंगस्टरों को मालूम नहीं होगा, तो उसको एक अच्छी तरह से टॉयलेट वापस बनाने का आज हमने देख लिया और उसको बनाने की कोशिश करेंगे. अंबिका नगरमध्ये गल्ली नंबर 1 पायऱ्याजवळ ओपन गटारीचा बंदोबस्त भी कर देता हूँ. जहाँ जहाँ छूटा है, काही लोक कंप्लेंट करतात, पण नगरसेवकनी सगळे बघून हे करून घेण्याची त्यांची जबाबदारी आहे आणि ते आज 8 वर्षापासून झालं नाही. आणि हमारी छोटी बहना, हमें हमारी सबकी जवाबदारी है. हम सब आपको अगर ये दोनों कैंडिडेट और ख़ास करके चिंतन भाई, अमरीश भाई के मुलांची प्रेसिडेंट म्हणून तुम्ही सगळ्यांनी थम्पिंग मेजॉरिटीने जर तुम्ही निवडून दिला, एक वोटने बी जिंकून दिलं तरी आम्ही तुमचं काम करणार आहोत, हे बी तुम्हाला मी आश्वासन द्यायला उभा राहिलो आहे.
जिथे अमरीश भाई ये जो लाइन दिख रही है, एक लेडी यहाँ ऑफ हो गई और एक जब हुआ तो मुझे बाबा गोसावी ये आया और बोला ये भूपेश भाई ये लाइन कोई भी हालत में निकालनी, बहुत तकलीफ थी आणि ती आम्ही दूर केली. आज कोणताही लहान गोष्टीमध्ये काही आमची चुका झाली असेल, कुठे काही राहिलं असेल, ते आमची जबाबदारीनं तुम्हाला आश्वासन देतो. मी आणि चिंतनभाई, चंद्रकांत नाना आणि गोसावी मॅडम हे आम्ही सगळे इथे काम करणार, एवढंच मी बोलून इच्छितो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
भाईसाहेबांचं एक घोषवाक्य आहे, जे बोलतो ते करतो, आणि म्हणून आपल्या सर्व लोकांचा त्यांच्यावर विश्वास आहे. जे बोलतो ते करतो असं म्हणून ज्यांनी या तालुक्यामध्ये आमदारकीचा चौकार मारला त्या आमदार काशीराम
हाई खांबला खाली दाखव ना, ती पण काही गटरनं प्रॉब्लेम आहे, ती बी काळी दिसून नाही तर काय सांगते सर आहे ते नाही काय काय बायांना सारखं तुम्हाला बी स्वभाव जास्त कधी कधी, तर तुम्ही चिंता नाही करा आणि ती बी गटर बंद कर दिसून, नाही तर आता मागून ना हो भाऊ तिथे राही गया, ते बाया ते समजून गेली आहेत आम्हाला.
पहिले आपल्याला सगळ्यांना घोषणा द्यायची आहे. भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, बाबासाहेब आंबेडकर की, बाबासाहेब आंबेडकर की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. धन्यवाद.
आज शिरपूर नगरपालिका निवडणूक सुरुवात आहे, अंतिम टप्प्यात येऊन गेलेली आहे निवडणूक आणि प्रचार प्रसार जोरात सुरू झालेला आहे आणि आम्ही बी प्रचार करायला झालेलो आहे. या सभेला आपल्याला सगळ्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आपले नेते, आपले प्रेरणास्थान, महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्याचे माजी शिक्षण मंत्री आदर आदर माजी शिक्षण नेते आदर आदर माजी शिक्षण नेते आदर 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 माजी शिक्षण नेते आदर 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 माजी आदर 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 माजी आदर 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 माजी आदर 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 माजी आदर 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 माजी आदर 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 माजी आदर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, 1985 पासून जो आपला शिरपूर तालुका होता आणि आताचा शिरपूर तालुका जमीन आसमानचा फरक आहे की नाही आहे हेच मला सांगा. जोरात बोला. आताचा शिरपूर तालुका जमीन आसमानचा फरक आहे की नाही आहे हेच मला सांगा. जोरात बोला. हा, मग आपल्याला जमीन आसमानचा फरक आहे की नाही आहे हेच मला सांगा. जोरात बोला. हा, मग आपल्याला जमीन आसमानचा फरक आहे की नाही आहे हेच मला सांगा. जोरात बोला.
हा, मग आपल्याला जमीन आसमानचा फरक आहे की नाही आहे हे मला सांगा, जोरात बोला. हा, मग आपल्याला जमीन आसमानचा फरक आहे की नाही आहे हे मला सांगा, जोरात बोला. हा, मग आपल्याला जमीन आसमानचा फरक आहे की नाही आहे हे मला सांगा, जोरात बोला. हा, मग आपल्याला जमीन आसमानचा फरक आहे की नाही आहे? हे सरकारने काय काम केलं आपल्या गरीब लोकांसाठी? 5 वर्षासाठी फुकट धान्य दिलं की नाही दिलं सांगा, दिलं की नाही? हा, राज्य सरकार अनेक योजना आणलेल्या आहे. मग व्यक्तिगत योजना असेल, सार्वजनिक योजना असेल, हे सगळे योजना आपण आपल्या आमदार कार्यालयामधून करतो. आपले नेते आपल्यासाठी आमदार कार्यालयामध्ये 130 मुलं लावून ठेवलेले आहे. का लावून ठेवले? की आमच्या शिरपूर तालुक्याचे जे लाभार्थी आहे यांना कुठेही त्रास झाला नाही पाहिजे, यांना कोणी लुटलं नाही पाहिजे, यांच्यापासून एजंटांनी पैसे घेतले नाही पाहिजे, या दृष्टिकोनातून आपल्या आमदार कार्यालयामध्ये आपण सुविधा करून ठेवलेली आहे. केली की नाही केली? त्यामुळे आपल्याला पुढे सुद्धा चांगलं काम करायचं आहे. काही लोक निवडणूक चालू आहे, सगळे येऊन भाषण करत आहे, लाडकी बहीण आम्ही आणली असं म्हणत आहे. मी तुम्हाला सांगेल, लाडकी बहीण योजना देवा भाऊनी आणलेली आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्र्यांनी, भारतीय जनता पार्टी पक्षाने आणलेली आहे. आधी ते MP मध्ये ती योजना सुरू होती. आपले शिवराज मामा मध्य प्रदेशाचे मुख्यमंत्री, त्यांनी मध्य प्रदेशामध्ये लागू केली आणि ती योजना आपल्या महाराष्ट्र सरकार देवाभाऊने लागू केली. हे मान्य करावं लागेल तुम्हाला. कोणी सांगतात आम्ही आणली, परंतु त्यांना मी सांगू इच्छितो, तुम्ही आणली, मी आपल्यालाच विचारेन, एखादं फॉर्म.
3 पंचवार्षिक पासून उभा आमदारसाठी उभा राहिलो, पण मला मत 72,000 मिळाले असं म्हटलं त्यांनी. त्यांनी असं सांगितलं नाही, या पंचवार्षिकला बी मी उभा राहिलो, माझी डिपॉझिट जमा झाली असं काही सांगितलं नाही त्यांनी. डिपॉझिट जमा झाली की नाही त्याची? का झाली? आपण रात्रंदिवस आपले नेते साठी इतकी सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. आपल्या आमदार कार्यालयामध्ये केंद्र सरकारच्या योजना असेल, राज्य सरकारच्या योजना असेल, मग ते व्यक्तिगत असो, सार्वजनिक असो, सगळे योजना आपल्या आमदार कार्यालयामध्ये आपण करतो आहे. आणि त्यामुळे त्याची डिपॉझिट बंद झाली, त्याची डिपॉझिट जमा झाली, ते नाही सांगत तो. त्यामुळे मी तुम्हाला आपल्याला सांगेल की हे यांच्या भरसे लागायचे नाही आपल्याला, जो काम करतो त्याच्या मागे राहिलं पाहिजे. आणखी एक पुढारी उठतो आणि तो सांगतो, जेव्हा ही महाकथा लावली ना शिवपुराण, ते असं म्हणत आहे आमदाराने देणगीच दिली नाही. मी तुम्हाला सांगतो, माझ्याकडे प्रूफ आहे, मी किती देणगी दिली ती माझ्याकडे प्रूफ आहे, पावती आहे माझ्याकडे. त्यांनी मला सांगितलं होतं, आमदार साहेब तुम्हाला जितकं लीड मिळालं तितके देणगी द्या, तितकी दिलेली आहे मी. आणि ते म्हणतात आमदारांनी एक पैसा बी दिला नाही. इतकं जर खोटं बोलत असेल म्हणजे हे लोक सगळंच खोटं बोलत असेल. त्यामुळे या खोट्या लोकांच्या मागे लागायचं नाही आपल्याला. आपल्याला शिरपूर शहराचा विकास करायचा आहे, शिरपूर तालुक्याचा विकास करायचा आहे. त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना सांगेल, आणखी एक पुढारी आला, कुठून आला तो? औरंगाबादकडनं. आणि तो सांगून गेला, हे जे इथले जे पुढारी आहे ते अपने होने वाले नाही बोले. काय सांगे? अपने होने वाले नाही. आता मी तुम्हालाच विचारतो, 40 वर्षापासून आपले नेते अमरीश भाई या तालुक्यामध्ये विकास कामं करत आहे, कोणाला तकलीफ झाली का? आपले नाही झाले का? झाले.
आणि आणखी मी सांगतो तुम्हाला, मला पण तुम्ही 4 पंचवार्षिक निवडून दिलेले आहे, माझ्यापासून काही तकलीफ झाली का आपल्याला? मग हे लोक औरंगाबादमधून येतात आणि इथं भडकून जातात की ये लोक हमारे अपने होने वाले नाही. मग आम्ही काय कोणावर अन्याय केली का? आम्ही आमच्या शिरपूर तालुक्याचा विकास केलेला आहे, आम्ही आमच्या शिरपूर नगरीचा विकास केलेला आहे, सगळ्या समाजाला न्याय देण्याचं काम आम्ही केलेलं आहे, हे कोणी नाकारू शकत नाही. आम्ही मनापासून आपले नेते माजी शिक्षण मंत्री अमरीश भाई मनापासून आत्म्यापासून या शिरपूरला घडवलं आहे. मी सुद्धा त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून शिरपूर तालुका आणि शिरपूर नगरीचा विकास करण्यासाठी आम्ही अहोरात्र काम करतो आहे. हे कोणी नाकारणार नाही, कोणावर अन्याय होऊ देणार नाही. यापुढे सुद्धा मी आपल्याला आश्वासन देतो, कोणावर अन्याय होऊ देणार नाही. आता हे इथं उमेदवार बसलेले आहे, यांच्यासाठी बी सांगतो मी, हे आपण निवडून द्या. हे नगरसेवक काम नाही केलं तर आम्ही बसलो आहे, परंतु नगरसेवक जे भारतीय जनता पार्टीने उमेदवारी दिलेली आहे त्यांना आपल्याला भरघोस मताने विजयी करायचा आहे, इतकं मी आपल्याला विनंती करतो आहे. करणार की नाही करणार? त्यामुळे आपण येणाऱ्या 2 डिसेंबरला, आता 2 दिवस राहिले आहे, 2 डिसेंबरला जे काही मतदान होणार आहे, कमळाच्या फुलच्या समोरचं बटन दाबून सगळ्या उमेदवाराला भरघोस मताने विजयी करायचा आहे. आणि किती वोटिंग करायचे एक एक वार्डामध्ये 3-3 फुल्या द्यायच्या आहे. एक फुली नगराध्यक्ष चिंतन भाई, 2 फुली नगरसेवकासाठी उभे आहे, त्यांना आपल्याला मतदान करायचं आहे. 3-3 फुल्या द्यायच्या आपल्याला. त्यामुळे आपल्याला सगळ्यांना विनंती करतो, 2 डिसेंबरला कमळाच्या फुलाच्या समोर जे बटन दाबून आपल्या भारतीय जनता पार्टीच्या उमेदवारांना भरघोस मताने विजयी करावे असं मी आपल्याला हात जोडून विनंती करतो. धन्यवाद.
दादासाहेब, तुमचा गैरसमज आहे. त्यांनी 70,000 जे सांगितले ना पहिल्यापासून, तर आता पाहतोची बेरीज केली असेल कदाचित, म्हणून 70,000 आहे. आदरणीय मित्रांनो, आपल्या सर्वांचे नेते आणि ज्यांचा आश्वासक शब्द ऐकण्यासाठी आपण आतुर असतात, मागणी आलेली आहे युवकांची की या ठिकाणी कोळीवाड्यामध्ये जिम राहून गेलेलं आहे काम अपूर्ण, तेही पूर्ण करावं असं मी भाईसाहेबांच्या वतीनं त्यांना सांगतो. धन्यवाद.
आता ज्यांचं भाषण झालं ते तालुक्याचे आमदार काशीरामजी पावरासाहेब, आदरणीय भूपेशभाई, आदरणीय स्टेजवर बसलेले सर्व मान्यवर व्यक्ती, आदरणीय माझी माता, बहनों आणि भाइयों, आज आपण अंबिकानगरमध्ये आपण शिरपूर शहराच्या या इलेक्शनमध्ये आपले जे सदस्य आणि आपले जे नगराध्यक्ष आहे त्यासाठी जे उभे आहे त्या सगळ्यांना निवडून देण्यासाठी आम्ही सगळे इथे आलो आहोत. 85मध्ये मी या शहराचा नगराध्यक्ष झालो होतो आणि जे जुने लोक आहेत त्यांना आठवण आहे, त्यावेळी इथे रस्ते नव्हते, इथे अंडरग्राऊंड गटर नव्हती, पिण्याचं पाणी बरोबर नव्हतं, साफसफाई नव्हती. ते आज 40 वर्षानंतर आज शिरपूरमध्ये 5 घर बी असेल तर तिथे आपण कॉन्क्रीटचा रोड बनवला आहे, अंडरग्राऊंड गटर बनवलेली आहे, पिण्याचं पाणी स्वच्छ देतो आणि लाईट दिलेली आहे. हे महाराष्ट्रात एखाद तालुका असेल या एखाद शहर असेल, मला तर आठवण नाही की असा कुठलाही शहर असेल की ज्या 5 घर जिथे असेल तिथे रोड, गटर, पिण्याचं पाणी आणि लाईट दिलेली आहे. कुठल्याही गावाच्या, कुठल्याही तालुक्याचा जर विकास करायचा असेल तर सर्वप्रथम त्या तालुक्यामध्ये शेतकरी सुखी व्हायला पाहिजे आणि त्यासाठी आपण 450 धरण आजपर्यंत बनवून टाकले. 1000 मुलांच्या, 1000 मुलींच्या आपण हॉस्टेल बनवून ठेवलं आहे आणि कितीतरी हॉस्टेल इथे आहे. गरीब बाया तिथे जाते, त्यांचं जेवण बनवते आणि आपली रोजीरोटी कमावते. हे सगळं करण्याला 40 वर्ष सर्व लाडकी बहनच्या मुळे 203 सीट निवडून आल्या. हे भारतीय जनता पार्टीची विचारधारा आहे. आणि म्हणे ज्या दिवशी बंद होऊन गेली त्या दिवशी मी माझी आमदारकीचा राजीनामा देऊन टाकेल. खोटे प्रचार आहे आणि कोणाच्या प्रचारमध्ये लागू नका. सामान्य आदमीच्या लास्ट काम करण्यासाठी आम्ही अहोरात्र प्रयत्न करतोय. आपण किती अशी व्यवस्था आपण तयार करतो आहे.
साठी करतो आहे, आखरी माणसासाठी करतो आहे. आणि जे तुम्ही इंदिरा हॉस्पिटलमध्ये पैसे देतात त्याच पैशामध्ये इतकं मोठं हॉस्पिटल तुम्हाला कामात येणार आहे. आणि दुसरा सांगतो, दरवर्षी 50 करोड रुपये नुकसान होणार आहे आणि ते माझी संस्था हे वहन करणार आहे. याच्यावरून समजा की ज्याला आत्मा असते, ज्याला दिल असतो, ज्याला सामान्य माणसाची पर्वा असते, ज्याला गरीब माणसाची भावना असते, तो हे सगळं करू शकतो. आपण आयुर्वेदिक कॉलेज काढतोय, आपण मेडिकल कॉलेज काढतोय, आपण त्याच्याबरोबर होमिओपॅथिक कॉलेज काढतोय, डेंटल कॉलेज काढतोय, नर्सिंग कॉलेज आता 1-2 महिन्यामध्ये चालू होणार आहे. हे सगळं कोणासाठी आहे? हे आपल्या मुलांसाठी आहे, त्यांच्या जीवन बदलण्यासाठी आहे. एक सांगतो, अमरीश पटेल आणि त्याचा परिवार हे बिंबीपासून हार्ट पासून काम करतो. माझी मुलगी, त्याचं लग्न झालेलं आहे अहमदाबादमध्ये, फार पैसेवाले. 5 करोड 2 वर्ष झाले, 10 कोटी रुपये त्यांनी दिलेले. अरे ज्याला हृदय असतो, ज्या परिवाराला इच्छाशक्ती असते, ज्याला काहीतरी गरीब माणसाची मनामध्ये भावना असते, तो हे सगळं करू शकतो. अरे जे बोलतात ते करत नाही. इतके वर्षापासून कितीतरी चीज बाकी आहे. जर आमच्याकडे असतं ते पहिलेच पूर्ण झाली असती. परत सांगतात हे जागा आमची आहे, हे सगळी जागा हे म्युनिसिपालिटीची आहे. आणि एक दुसरी सांगतो, कोणी सांगतो आम्ही बुलडोजर चालवून देऊ. अरे असा कोई मर्द पैदा झालेला नाही शिरपूरमध्ये की तुमची एक जी झोपडी तोडायला कोणी आला, मी एक मिनिट, मी येऊन ते बुलडोजरचे सामने गुंडाची गुंडाशाही चालू देणार नाही. आणि ते सांगतात आम्ही तुमच्या नावावर करू. मी आश्वस्त करतो, सरकारने 2 महिन्या पहिले घेतात आणि किती लोकांना त्याचा लाभ मिळालेला आहे. एक आयुष्यमान भारत योजनेअंतर्गत 2,35,000 लाभार्थी आहे आणि त्याचे आम्ही फोन भरलेले आहे. केलेली केलेली.
40 तालुक्याचा बदलण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या जीवनामध्ये परिवर्तन कसं येईल त्याच्यासाठी आम्ही मदत करतो. विचारतात तुमच्या गावामध्ये काय आहे? आमच्याकडे रस्ते नाही, कोणी बोलतो माझ्याकडे गटार नाही, कोणी म्हणतो माझ्याकडे पिण्याचं पाणी नाही, कोणी म्हणतो आमच्या लाईट नाही. 84 मध्ये मी याचा नगराध्यक्ष झालो. तापी योजना मंजूर करून आणली. जे म्हातारे जुने आहे त्यांना माहिती आहे. ते मंजूर करून आणून 85 पासून तर 2025 हे नवीन परंपराचे लोक काही करायला तयार नाही. आणि जर 40 वर्ष हे काम केल्यानंतर मी केलं, भूपेशभाईने केलं, माझी पत्नीने केलं, आणि आता 40 वर्षानंतर मी इतकं सगळं काम तालुक्याचा विकास करून त्याला निवडून द्या. आणि निवडून दिल्यानंतर जे जे आम्ही बोललो आहे, भूपेशभाई बोलले, मी बोललो आहे, त्याच्यापेक्षा चांगलं काम आम्ही तुमच्या अंबिकानगर आणि आसपासच्या परिसराला करून देणार, हेही वचन देतो. आणि शिरपूरच्या राजकारणामध्ये काही लोकांनी बाहेरून काहीतरी हस्तक्षेप केलेला आहे. ते न उभं राहणारे लोक उभे राहून गेलेले आहे. बाहेरची शक्ती याच्यामध्ये काम करणार आहे.
भारतीय जनता पक्षाचा भाईसाहेब म्हणतात, जे बोलतो ते करतो. आता आपल्याला करायचं आहे 2 तारखेला सर्व मत बीजेपी पक्षाला कमळाला द्यायचं आहे. हा ताई, तुम्ही बोलणार आहे? काय नाव?
बोला ना.
हा मायाताई आपल्यातल्याच आहेत, त्या उत्स्फूर्तपणे 2 शब्द या ठिकाणी बोलतायत.
माझं नाव माया बुवा. मी इथंच वाल्मिकनगरला राहते. माझ्यावर 2 वर्षापूर्वी खूप मोठं संकट आलेलं होतं. माझ्या मिस्टरांच्या दोघी किडन्या फेल झालेल्या होत्या. तर बाईसाहेबांनी आणि त्यांच्या सगळं परिवाराने मला खूप मदत केली. मी त्यांच्यामुळे माझ्या पतीला आज जीवदान देऊ शकले आणि त्यांच्यामुळेच माझ्या पती आज माझ्या मागे उभे आहेत.
केली आहे. धन्यवाद, सर्वांचे आभार.
High, international high, full international high. हा महाराष्ट्र शोधत सापडणार नाही. या शिरपूरचा पॅटर्न.